नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या जबरदस्त एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. चैतन्य आणि अर्जुन हे दोघेही पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात. त्यांना असं वाटत असतं की पोलीस स्टेशनमध्ये यांच्याबद्दल काही माहिती मिळते की नाही हे आपण बघूयात. तेव्हाच मग चैतन्य सायलीच्या खोट्या आईबाबांचा, मैनावतीचा व तिच्या नवऱ्याचे असे फोटो दाखवतो आणि इन्स्पेक्टरला विचारतो की आम्हाला सांगा, या फोटोमधली जी व्यक्ती आहे त्यांचे बॅकग्राऊंड आपल्याला काही कळेल का? आता हे पाहता पोलीस म्हणतात, म्हणजे तुम्हाला ही व्यक्ती चोरी करताना किंवा कुठे सापडली आहे का? आता हे इन्स्पेक्टर नेमकं काय बोलताय हे चैतन्य अर्जुनला काही कळत नाही. त्याच्यामुळेच ते दोघे आश्चर्याने पाहू लागतात आणि इन्स्पेक्टर हवालदारला सांगतात की घेऊन या रे त्याला. सायलीचा खोटा बाबा म्हणजे तो मैनावतीचा नवरा असतो आणि त्याला समोर पाहता चैतन्य आणि अर्जुनला मोठा धक्काच बसतो. पुढे मग त्याच्यानंतर सायलीला प्रतिमाची जुनी गोधडी मिळते आणि सायलीला ती गोष्ट कळता सायली पूर्णाजीकडे येते आणि पूर्णाजीला म्हणते, ही गोधडी प्रतिमा त्यांची आहे. तर मग प्रतिमा त्याला सगळं आठवलं आहे. मग आपण बघूयात त्यांना त्यांची ही जुनी मैत्रीण आठवते की नाही. सायली लगेच प्रतिमाकडे येते. प्रतिमा झोपलेली असते आणि सायली प्रतिमाच्या अंगावरती ती जुनी गोधडी टाकते. हे पाहता प्रतिमा डचकून उठते. मग मित्रांनो, त्यांच्या हाती काही लागणं की नाही हे आपल्याला पुढे कळणारच आहे. मग त्याच्यासाठी आमच्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.